आज बनवणार आहे मस्त असं झटपट गावरान पद्धतीचं Khar wanga. चला बघूया कसं बनवलंय आणि ही रेसिपी आहे आमच्या अक्कांची, तर चला बघूया कशी बनवली. मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Khar wanga. तर त्यासाठी बघा वांगे घेतले तुम्ही, पाच वांगे घेतले ते आणि गावाकडून आईने वांगी दिलेली आहेत आमच्या मम्मीने. तर मम्मीला मी अक्का म्हणते, तर आमच्या अक्काने वांगी दिलेली आहेत हे. आणि इथं घेतलाय कढीपत्ता घेतलाय बघा, कोथिंबीर घेतल्या, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या आणि लसूण घेतलाय, शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, खोबरं घेतलंय असं बारीक असं कापून घेतलंय बघा वाळलेलं खोबरं, जिरं घेतले ते, लवंग, दालचिनी, काली मिरं आणि धनं घेतले ते. बघू शकता इथं मसाले. आता पुढं बघूया आपण. तर एक पॅन ठेवलाय बघा गॅसवर, पॅन चांगला गरम झालाय, त्याच्यात टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घेऊया आपण. तर शेंगदाणे असे भाजून घेऊया, त्याच्यातच हे खोबरं बी भाजून घेऊया शेंगदाण्याबरोबर, मिक्स करून छान असं भाजून घेऊया. आता छान भाजलं या खोबरं शेंगदाणा, काढून घेऊया एका प्लेट. आता आता सगळं खडे मसाले बी भाजून घेऊया. तुम्हाला नाही वापरायचा, वापरलं नाही तरी बी चालतंय, पण एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा Khar wanga. तर खडे मसाले बी बघा छान भाजले ते, काढून घेऊया एका प्लेटात त्याला बी. आता लसूण आणि मिरची बी भाजून घेऊया, छान असं भाजून घेऊया डाग पडूस तर. आता चांगलं भाजले बघा मिरची लसूण, काढून घेऊया एका प्लेट. आता आता खडे मसाला ही मिक्सरचं भांडं घेतलंय बघा, त्याच्यात टाकूया खडे मसाले सगळे, त्याच्यात टाकूया खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेतलेली, थोडीशी कोथिंबीर आणि एवढ्याला बारीक करून घेऊया. पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही. आता असं बारीक करून घेतलंय बघा. आता ह्याच्यात टाकूया शेंगदाणा.
आता ह्याला बी मिक्सरला लावून घेऊया. तर बघा असं बारीक करून घेतलंय, लय बी बारीक करायचं नाही हो का. असं बारीक केलंय आबडधोबड, म्हणजे बंद चालू करून केलंय, छान झालंय. आता साईडला ठेवूया आणि वांगी कापून घेऊया आपण. बघा गावाकडली वांगी आहे ती. तर वांगी अशी करायची, मधोमध अशी कापायची. बघा किती छान कवळी वांगी आहेत. तर बघा वांग्याचं साईडचं बी काढायचं. आणि हे बघा एकदम कवळी वांगी आहे ते, आमच्या मम्मीने दिलेले आहे ते मस्त गावाकडनं. तर किती छान आहे बघा, किती कवळी आहेत, बी बी अजिबात नाही. आणि एकदम लगेच कापल्या कापल्या पाण्यात टाकून घेऊया. आता गॅसवर ठेवल्या बघा कढाई, कढाई आपली चांगली तापल्या, तेल ओतून घेऊया. एक चमचाभर तेल ओतूया. आता तेल चांगलं तापलंय, पहिले आपण वांगी भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया थोडंसं मीठ. मस्त बघा हलवून छान अशी वांगी भाजून घेतली ती, बघू शकताय कलर बी चेंज झालाय. आता काढून घेऊया आपण, एका प्लेटात काढून घेते. अजून थोडंसं तेल ओतूया. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि जी मसाला करून घेतला होता आपण शेंगदाणा खोबरं बारीक ती ओतूया ह्याच्यात. मसा मसाला सगळा तेलात टाकून घेतलाय. आता त्याच्यात टाकूया हळद, प्रमाणे मीठ. आता मसाला छान असा भाजून घेऊया तेलात. लाल चटणी अजिबात वापरलेली नाही मी, का तर हिरवी मिरचीचं करणार आहे आपण. मस्त असा भाजून घ्यायचा बघा, खाली अजिबात चिटकलेला नाही.
छान भाजलं का नाही खमखमीत आपले फोडणी बसते. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी ओतलंय बघा आणि फोडणीत ओतूया. छान असं हलवून घेऊन त्याच्यात सोडूया ही वांगी, मिक्स करूया. कलर कलर बघा किती छान आलाय. आणि एक मिनिटभर असंच भाजून घेऊया हलवून. मिनिटभर बघा मस्त असं हलवून भाजून घेतले. आता काय करूया, गरम पाणी केले मी, गरम पाणी वतायचं. थंड वतू नका, गरमच वता. एक ग्लासभर वतले, मस्त असं मिक्स करून घेऊया. एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. झाले ते बघूया आपली वांगी शिजली आहेत का. तर बघा किती मस्त असा कलर आलाय, छान शिजायला आलेत आपली वांगी. बघा किती मस्त झाले ना वांगी आपली. आता वर टाकूया कोथिंबीर. खूप सारी कोथिंबीर टाकायची म्हणजे छान होते खायला, छान लागते वांगी. किती मस्त दिसायला आलेत बघू शकताय तुम्ही. आणि एक पाच मिनिटच मी शिजवून घेते. बघा असं तुम्हाला सुकं एकदम पाहिजे असलं तर कम पाणी वापरायचं. मला जर असंच पा पातळ पाहिजे होतं, बाज बाजरीच्या भाकरीसंग खायला एकदम मस्त एक छान लागतंय. तुम्ही नक्की करून बघा. आणि एक पाच मिनिटं शिजवून घेऊया आपण ह्याला, मग भेटूया. आता खारं वांग आपलं मस्त शिजलंय बघू शकताय, आणि एकदम असं दाटसर बी झालेलं आहे. पाच मिनिटांनी शिजवून घेतले मी, मस्त झाले. आता त्याच्याबरोबर खायला भाकरी बी करायला लागल्या, बघू शकताय तुम्ही. मस्त असं गरम गरम भाकरी संग सोबत खायला एकदम छान लागतंय. आता आपण सर्व करून घेऊया. तर बघा खारं वांग बनवून रेडी आहे. सोबत खारं वांग बनवून रेडी आहे बघू शकताय तुम्ही. आणि सोबतच खायला भाकरी बाजरीची एकदम मस्त लागतं, करून बघा नक्की. आणि कशी वाटली व्हिडिओ ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि ही आमची रेसिपी आज सांगितलेली आहे ती माझ्या मम्मीने सांगितलेली आहे. तर मी माझ्या मम्मीला अक्का म्हणते, तर आमच्या अक्काने सांगितलेली आहे रेसिपी, नक्की तुम्ही बी करून बघा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.